नमस्कार मित्रांनो, मी चेतन अंभोरे पाटील आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना वाटत असेल की भैया तू कहा पे गायब हो जाता है मध्ये मध्ये. मी मित्रांनो आता करतोय ॲग्री फूड अँड बिझनेस मॅनेजमेंटची डिग्री MBA. तर आधीच ग्रॅज्युएशनला खूप लोक जे आहेत तर ते कंटाळले असतील आणि तुम्ही म्हणाल भैया अजून एक डिग्री कशाला करतोय. तर मित्रांनो आहे माझ्या बिझनेसच्या थोडा आयडिया ज्या की मला एक्सपॅन्ड करायच्या आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे मध्ये कॉम्पिटेटिव्ह पण केलेलं, फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी झालं पण होतं, थोडंफार क्रॅक वगैरे पण केली होती. मधल्या काही दिवसामध्ये माझ्या लाईफचा थोडा काळ जो आहे तर तो खूपच दुखत होता. ते सांगून मी तुम्हाला काही इथं सिम्पथी गेन करू इच्छित नाही आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही आपली रूम वगैरे आणि इथं मी सगळ्या असाइनमेंट लिहितो, प्लस विद्यार्थ्यांना लेक्चर सुद्धा घेत असतो शनिवारी रविवारी. आणि सगळ्यात जास्त चांगली गोष्ट म्हणजे की ही माझी MBAची डायरी असणार आहे की ज्याच्यामध्ये मला काय काय महत्त्वाचं वाटतंय ते मी लिहून ठेवत असतो. चला ठीक आहे, आपण आता माझ्या कॉलेजला जाऊयात, कसं आहे कॉलेज एकदा बघून घेऊयात. भारताची लोकसंख्या जगात सगळ्यात जास्त पोहोचलेली आहे याचं जिवंत उदाहरण मला आमच्या रोडच्या ट्रॅफिकवरून दिसतं. माझ्या कॉलेजचं नाव मित्रांनो आहे MIT ADT university Pune. हे आहे हडपसर जवळ आणि लोणी काळभोर येथे. मी सोडून कॉलेजची सगळी जनता जी आहे तर ती हायफाय घरची आहे, त्यामुळं कॉलेजच्या बिल्डिंग पण जबरदस्त आहे आणि कॉलेजची फी त्याच्यापेक्षा जास्त जबरदस्त आहे. काही बिल्डिंगकडे बघून तर असं वाटतं की ताजमहालच्या कारागिरांनी इथेच पुनर्जन्म घेतला असावा, पण या जन्मात त्यांचे हात जे आहेत तर ते कापण्यात आलेले नाही, कारण त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करावा म्हणून. ही सगळ्यात मोठी खासियत तुम्हाला मागं जे दिसतंय ना, डोम, आशिया खंडातला सगळ्यात मोठा डोम इथे. डोम बघायला मित्रांनो 100 रुपयाचं तिकीट आहे, पण जर कॉलेजचं एखादं फंक्शन वगैरे असेल तर ते फ्री तुम्हाला बघता येतं. हे वर्ल्ड पीस डोम म्हणून ओळखलं जातं, जे की विश्वाच्या शांतीसाठी समर्पित आहे. या ठिकाणी संतांच्या, सायंटिस्टच्या यासोबतच देवांच्या सुद्धा मूर्त्या आहेत आणि या ठिकाणी जो आवाज घुमतो ना तर तो मी एकदा तुम्हाला दाखवतो.
Hello, please subscribe to our channel and don't forget to press the bell icon.
बाकी तर निसर्गरम्याच्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता, बाकी काय इथं. पण निसर्गात एवढं रमणं पण आमच्या गावाकडे चालत नाही, कारण होणार तर अरेंज मॅरेजच आहे. खरं सांगतो, बाकी लोकांमध्ये गेलं ना, चार लोकांमध्ये आलं ना, असं बोलायला असं ऑकवर्ड वाटतं, इतकं बेकार वाटतं खरंच. ब्लॉगिंग कसे लोक शूट करतात मला माहीत नाही, म्हणजे मी पण करायचो असं नाही आहे, पण जेव्हा आसपास चार लोक आपल्याकडे बघतात आणि तेव्हा आपण बोलतो, तो वाला कॉन्फिडन्स फक्त अभिजित बिचुकलेमध्ये आहेत मला तर वाटतं सध्या तरी. इकडे तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर मंदिर आहे.
चला, बाकी कॅम्पस वगैरे तर भाई चालून चालून जर तुमच्याकडे गाडी नसेल ना तर सगळे पायाचे संध्याकाळी जाऊन झेंडू बाम लावणार, बाकी काही नाही आहे.
तर मी सध्या काय करतोय, ॲग्रिकल्चर एज्युकेशनचा कायापालट करण्यासाठी मी शेतीशाळा नावाचा स्टार्टअप माझा लॉन्च केलेला आहे. यासाठी मी वेबसाईटसुद्धा लॉन्च केली आहे आणि मित्रांनो ॲपसुद्धा लॉन्च केलेलं आहे. यासोबतच मला ह्या गोष्टी करण्यासाठी काही प्रोफेशनल स्किल्सची गरज पडत होती आणि त्या मला MBAमधून शिकायला मिळतील असं मला वाटतंय आणि त्या मी शिकतोयसुद्धा. या ठिकाणी असताना मला वेगवेगळे टॅलेंटेड लोकांसोबत संबंध येतोय. माझा सोमवार ते शनिवार मित्रांनो कॉलेजमध्ये शिकण्यामध्ये जातोय आणि रविवार मात्र शिकवण्यामध्ये जातोय विद्यार्थ्यांना. जो काय एन्जॉय व्हायचा तो फक्त कॉलेज इव्हेंटमध्ये होतोय. ही बिल्डिंग आहे ज्यामध्ये मित्रांनो मी शिकतो आणि या बिल्डिंगमध्ये पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे कुठल्या कुठल्या प्रकारची MBA असतात, ॲग्रिकल्चर बिझनेस मॅनेजमेंटमध्ये काय शिकवलं जातं किंवा बिझनेस मॅनेजमेंटच्या वेगवेगळ्या फील्ड कशा प्रकारच्या असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.